आदर्श माध्यमिक विद्यालय साक्री येथे बालविवाह विरोधी कार्यशाळा संपन्न. सध्या Dhule जिल्ह्यात बालविवाह विरोधी मोहीम अंतर्गत जिल्ह्यातील विविध शाळेत जनजागृतीचे कार्यक्रम सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज साक्री येथील आदर्श माध्यमिक विद्यालय साक्री येथे बालविवाह विरोधी अभियान अंतर्गत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून कासारे तालुका साक्री येथील खानदेश गांधी बाळूभाई मेहता विद्यालयाचे उपशिक्षक श्री व्ही व्ही भामरे सर उपस्थित होते. सदर कार्यशाळेत बालविवाहाचे दुष्परिणाम, मुलींचे व मुलांचे योग्य लग्नाचे वय, तसेच मुले व मुलींमधील असमानता, त्याचबरोबर पालकांसाठी बालविवाहाचे तोटे याबाबत पालकांना सदर कार्यशाळेत प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदर्श माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्री डी एन पाटील सर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एन ए कुलकर्णी सर यांनी केली, तर सूत्रसंचलन व आभार सी जी भामरे सर यांनी मानले. या प्रसंगी पर्यवेक्षक N K Shinde sir, D C Bedse sir, Vaishali Kachwe madam, Ashwini Patil madam यासह विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक उपस्थित होते.
मुलीचे लग्न अठरा वर्षाच्या आत झाल्यास लवकर बाळाला जन्म देण्यासाठी तिला प्रवृत्त करणे.
मुलगा आणि मुलगी दोघांचे शिक्षण पूर्ण असेल तर ते कुटुंब हे सुदृढ कुटुंब असेल, फायनान्शियल आर्थिकदृष्ट्या सुद्धा, सोशल सामाजिकदृष्ट्या सुद्धा. शिक्षण केलं. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर मी आज जे बोलतो आहे ते कशामुळे?
मुलीच्या वयाच्या अठराव्या वर्षानंतर आणि मुलाच्या वयाच्या एकविसाव्या वर्षानंतर लग्नाला पाठिंबा.
अगदी बरोबर आहे की मुलाचं वय एकवीस प्लस आणि मुलींचं वय अठरा प्लस असेल तरच आपण वयाला त्यांच्या लग्नाला पाठिंबा दिला पाहिजे. Yes or no? Yes, अगदी बरोबर आहे हे.